नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. माझ्या घरी आठवड्यातून एक वेळा तरी हा nashta केला जातो. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी काही सुचत नसेल ना काय करावं, त्यावेळेस मी हा nashta तयार करते. एक वाटी रव्यापासून हा झटपट nashta तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा तितका टेस्टीसुद्धा लागतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. nashta करण्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर रवा इथे बारीक जाड तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे मी जाड रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा जरी असेल ना, तुम्ही तो वापरला तरीही चालेल. हा nashta आपण अतिशय हेल्दी प्रकारे तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घालायच्या आहेत भरपूर भाज्या. तर भाज्यामध्ये इथे मी गाजर घेतलेला आहे, बीट घेतलेला आहे, शिमला मिरची घ्यायची आहे आणि कांदा घालायचा आहे. तर चॉपरमध्ये आपल्याला घालून ह्या भाज्या सगळ्या चॉप करून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक कापून घेतलात ना तरीही चालेल. तुमच्या आवडीच्या भाज्या किंवा तुमची मुलं जी भाजी खातात त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. जसं की हिरवा मटार घालू शकतो तुम्ही याच्यामध्ये, कोबी घालू शकतो बारीक कट केलेली. तुमची मुलं न खाणारी भाजी जरी तुम्ही यामध्ये घातलीत ना तरी मुलांना कळणार नाही, कारण की आपण सगळ्या भाज्या चॉपरने आपण चॉप करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना कळत नाही की भाज्या आपण खातोय करून. तर बघा तुम्ही बघू शकता, बघा मस्त एकदम चॉपरने सगळ्या भाज्या इथे बारीक झालेल्या आहेत. आता भाज्या इथे कट झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घातलेलं आहे. एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि एक वाटीच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालायचा आहे एक चमचा. त्यानंतर एक चमचा याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप जरी घातलं ना तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण बारीक चॉप केलेल्या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. एक हाता मिनिट छान परतून घ्यायचं आहे आणि छान उकळी आल्यावरती आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा घालताना जसं व्हिडिओ दाखवते मी तशाप्रमाणे हळूहळू घालायचा आहे. एकदम जर घातलात तर त्याच्या गुठल्या पडू शकतात, त्यामुळे आपल्याला हळूवारपणे थोडा थोडा करून याच्यामध्ये मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा छान असा रवा इथे मिक्स झालेला आहे. पाणी पूर्णपणे छान शोषून घेतले बघा रव्याने. आता आपल्याला एखादा मिनिट छान परतून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. त्याच्यानंतर मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहेत आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता बघा अशा पद्धतीने हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या वेगळ्या पद्धतीने nashta तयारसुद्धा करू शकता. जसं की टिक्कीसुद्धा त्याची तुम्ही तयार करू शकता किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. फक्त तुम्हाला जर सिलेंडर शेपमध्ये तुम्ही तयार केलं तर तुम्हाला डीप फ्राय करायला लागेल, पण आज आपण डीप फ्राय न करता आज आपण आप्पे पॅनमध्ये हा nashta तयार करून घेणार आहेत. सगळ्या पिठाचे आपण असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत बघा.
सगळे बॉल्स आपले इथे तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला आप्पे पॅनमध्ये घालून हे शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्राय केलेत ना तरीही चालतील. तर इथे मी आप्पे पॅनचं भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. हा nashta करण्यासाठी तेल आपल्याला अजिबात लागत नाही. तुम्हाला जर आप्पे पॅनमध्ये करायचे नसतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्यामुळे हा nashta आणखीन जास्त टेस्टी लागतो. पण मी इथे हेल्दी ऑप्शन म्हणून आप्पे पॅनमध्ये हा nashta तयार करून घेणार आहे. आणि याचा कलरसुद्धा काय मस्त आले बघा. आता लो फ्लेमवरती सगळ्या बाजूनी छान असा शेकून घ्यायचा आपल्याला. सगळ्या बाजूनी छान असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच हा nashta अगदी आतपर्यंत मस्त एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतो. एकदम आतपर्यंत हा nashta छान शेकतो. आपण या नाश्त्यामध्ये गाजर आणि बीट घातल्यामुळे हा नाश्त्याला कलरसुद्धा काय मस्त आले बघा. अगदी बघता क्षणीच खावंसं वाटेल बघा, असा nashta इथे तयार होतो. सगळ्या बाजूनी मस्त एकदम छान शेकलेला आहे बघा. तर आता आपण याला एक एक करून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता बघा, मस्त सगळ्या बाजूनी छान क्रिस्पी झालेला आहे. तर आपला इथे nashta इथे तयार झालेला आहे. कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारा nashta एकदा तरी नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.